कृष्ण हरी माऊली, माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. आता मी चाललेलो आहे माझ्या घरापासून शेरडांच्याकडे. आता तुम्ही बघू शकता इथून असा हळूहळू माझ्या घरापासून जाणार आहे. घरापासून खूप असं लांब माझं शेड आहे, तुम्ही बघू शकता माऊली. चला आपण आता शेडाकडे जाऊया. हे तिथून बघा ते आमचा बारका चिरंजीव आलाय, तिथून हा रस्ता इकडून आलाय, इकडून असं शेडाकडे जायचं. आमच्या आप्पाने आता दारात गाडी लावली आहे इथून.
रामकृष्ण हरी माऊली.
हा बघा ही म्हातारी आमची इथं उभी राहिला. आता आम्ही निघालो शेडाकडं. आता आज मी तुम्हाला माझ्या शेडाकडचा सगळा नजारा दाखवणार आहे. त्याला आता हळूहळू चाललोय बघा शेडाकडे. हे बघा, हे का पोरगी कशी स्वयंपाक पाण्याने खेळते इथं आमच्या. बघा आमचा हे रस्ता शेडाकडचा आणि असंच इथनं जायचं शेडाकडे. आता पुढं बघताना तर आमच्या शेडाला लावल्या कडी. हे आमच्या अण्णानं गंग्या इकडे बघा इकडं असते ती. आज अण्णा बी नाही ती गंग्या बी नाही ती, कोण नाही शेडात त्यांच्या. आमच्या बघा त्या आई मिस्त्री गाशीत बसल्या बघा, ते कोपऱ्यात दिसते का माऊली? आमच्या आई मिस्त्री गाशीत बसल्या कोपऱ्यात. आता बघा निघाली मी. आता शेडा शिरतो, कडी उघडला की शेडा जर शिरलो. आता आली मी शेरड सोडायलाच, शेरड घेऊन जायचा रानात. वय आमचा कोंबडा करडील बसलंय आणि पिंकी बसली. हे बकऱ्याने बघा सकाळी आणून पाला बांधलाय. बघा हे बोकड आले पळत पळत दूध प्याला, त्याच्या आत आहे. आणि बघा ही शेरड आहे ती सगळी. ही कोंबडा बघा, कोंबड्याचं जाळं आमचं घरातलं. आणि ते कोंबडी बसल्या. आणि ही पिलाय ते 10-11 पिलाय ते बघा, 11 पिलाय ते बघा कशी नाचते ते खायला. नुसता असं नुसता तुम्हाला माऊली बघायचं असलं तर बघा कशा हात लावल्यावर कसं नाचते बघा. बघा कसं चाललंय बघा, कसा किचट उठते त्यांचा बघा. नुसतं हा जिकडं फिरवेल तिकडं पळते ते खायला मिळेल म्हणून पळते ते का. काय माऊली चालायचं. आता जरा ड्रेसिंग कपडे घालतो आणि मग शर्ट सोडताना दाखवतो तुम्हाला. आज कुठल्याही इलाक्यावर जाऊ शकतो तेच काय सांगू शकत नाही, कुठं जायचं हे ठरवू शकत नाही. का तर जिकडं पुढा तिकडं मुलूक थोडा. आज माझी नंदी बघते कशी बघा की पांढऱ्या तोंडाची नंदी, हिचं नाव नंदी आहे. आणि ही तिची ही जी आहे करडील, आणि ती पांढऱ्या डोळ्या शिरड्या नाव तिचं आहे डिंकी. आणि ती गव्हाणात बसल्या तिचं नाव बारकी चंद्रा, ती माझी भोंडी आहे. आणि परत अजून दाखवलं तुम्हाला, थांबा.
अजून बघ हित्त बघा, ही दिसते ही, हिचं नाव आहे मंदी. कशी आल्या खायला, आल्या का मंदी? मंदे हा मंदे मंदे. अजून इकडे बघा, छनपुडीची तीन बकरी छनपुडी, परत ही माझी मंजुळा, जानकी, परत बेबो, अजून तिकडं मनी आणि मनीची लेक बसल्या. अशा रीतीने शेरडायची माझी. आता मी कपडे घालतोय, मग तुम्हाला जाताना दाखवतो, व्हिडिओ करतो. हे रस्त्याच्याच बाजूला शाळा आहे आमचा. आता निघालोय बघा, तुम्हाला डांबर रस्ता दिसत असेल. हे काय डांबर रस्ता आहे, इथंच वरच्या साईडला शेड आहे आमचं. आणि खालतून एक म्हस आमचे ताना बापू म्हस घेऊन आले ती, त्यामुळे शेरडं एका साईडला झाली. तर आता असंच जाणार आपण खाली नदीकडे जायचं. जास्त उन्हाचं प्रमाण वाढले, नदीकडे जावं लागेल, पाणी मिळणार नाही शेळ्याच आपल्या, म्हणून नदीकडे जायचं माऊली. आता चाललोय मित्रांनो आमच्या शेळ्या. धीर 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 धीर. अशा रीतीने आता शेळ्या चालल्या ते माझ्या हळूहळू हळू नदीकडे न वाटकडं आता रस्ते रस्त्यानं जायचं हळूहळू खाली चारत चारत आता जायचं आपण नदीला. याच रस्त्यानं काल नदीला आपण गेलो होतो, पण तुम्हाला काल मी दाखवू शकलो ना मित्रांनो. आज दाखवतो तुम्हाला मी जातो कुठनं येतो कुठनं. आता हळूहळू हळू जायचं खाली चारत चारत रस्त्याकडे जायचं हळूहळू नदीला. बघा अशा माझ्या शेळ्या रस्ते. अर्धे दा दा दर म्हणे दा दा हो. माझी लाडकी शेळी कशी आल्या बघा, डिंकी. माझी जानकी हाक मारत्या मला की हाक कशाला मारताय आम्हाला. म्हणजे शेळ्यांची पण भाषा कळावी लागती, त्यासाठी अभ्यास लागतो शेळ्यांचा, तर ती त्यांची भाषा कळते आपल्याला. आमचा पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय आहे, त्यामुळे आम्हाला शेळ्यांच्या लगेच भाषा कळतात. आमचं वडील सांगायचं, शिर्डी ज्या वेळेला आपल्याकडं मागं बघून म्या करती त्यावेळेला ती अशी म्हणती की का कशाला बोलवताय, हे कळायला लागतंय फक्त. हे असा इशारा असं वाटतं की इसने कुठेतरी खायला आहे, नाहीतर पाणी वगैरे कुठेतरी असतील म्हणून मालकाने हाक मारली आपल्याला. चला चल जलय म्हणजे चल चल म्हणजे मंजुळे चल की नाही बाया काय आणलं खायला आणलं आज आहे माझे. चला चला. हे बघा आता हे आलेले शेरड कुठे बी शेळ्या खायला असेल तिथं तुटून पडते तर खायला का तर त्यासनी त्यांच्या पिलांना दूध यासाठी खावं लागते बघा, असं गणित असतंय. म्हणजे हार म्हणजे तीर मंजुळ ह मंजुळ ह मंजुळ हर मंजुळ चला. खा पत्रावळ्या खा, पोटभर पत्रावळ्या खाऊन, भर पोट पत्रावळ्या खाऊन तुझ्या आईच्या गावात तुझ्या आहार. चला आता आपण अशा रीतीनं हळूहळू शेळ्या चारत चारत जायचं आहे खाली. वाडीतनं आता खाली जाणार आहे, पण गुरंढोरं येते ते बघू. तिथं जर कॉर्नरला खायला गावलं तर शेळ्या तिथं कॉर्नरला वाईट चारतो आणि मग तशाच घेऊन जाईल खाली. नीट तिथूनच पाटलांच्या घरापासून खाली चारायला. मित्रांनो, मी रोज आहे का नाही 6, 6:30 वाजता शेळ्या रोज घरी घेऊन जातो. आज मला 5, 5:15 वाजेपर्यंत घरी जावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की मी ग्रामरोजगार सेवक म्हणून ग्रामपंचायतमध्ये काम करतो. तर मला एक दोघांचं शोष खड्डे आहेत ना, त्या शोष खड्ड्याचं हे बनवायचं आहे, मस्टर बनवायचं आहे. ते मला उद्या काही करून पाटणला जाऊन ते मस्टर बनवून आणायला लागणार आहे. आणि ते मस्टर बनवून आणल्यानंतर मग मी परत शेळ्यांच्याकडे येणार. तर काय माहिती आहे का, मला लवकर जाणं आज गरजेचं आहे का, तर ते डॉक्युमेंट्स गोळा करायला पाहिजेत ना त्या लोकांचे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.